बनवायचेत का मग?
पालक भाजी बनवू, भजी नाही बनवू.
भजी नाही. <laughs> काय राव, पालक भजी पण करा की राव.
भजीसाठी वेळ नाही आपल्याकडे, वेळ नाही.
अप्रतिम अप्रतिम म्हणजे सुख आहे, सुख म्हणजे प्रेम कशाला म्हणतात ना ते. आपल्याला एक कमेंट आलेली की तुम्ही ऑर्डर्स वगैरे घेता का?
हा, घेतो घेतो घेतो.
तर घेतो आम्ही, काहीच प्रॉब्लेम नाहीये. नमस्कार मित्रांनो, तर विषय असा आहे की जस्ट मी पोहोचलेलो आहे इथे चांदणी चौकला. ऑफिसवरून आलोय मी जस्ट. आज आपलं वर्क फ्रॉम ऑफिस होतं राईट, त्यामुळे मग आपण गेलेलो होतो ऑफिसला. जस्ट मी आता इथे पोहोचलो आहे, त्या पाठीमागे स्टॉप आहे, ठीक आहे. आणि मी आता चाललो आहे रूमवर, ठीक आहे. आणि रूमवर जाऊन मग काय आजचा आपला संध्याकाळचा प्लॅन काय आहे काय नाही बघूयात. आता सुयोग भाऊंना कॉल करू आणि त्यानंतर बघूयात आपल्याला समजेल तर पुढचं काय सगळं आहे ते. एवढ्या फास्ट गाड्या येत आहेत की काय सांगावं आता, म्हणजे नुसतं फुल भरलं सगळं गाड्यांचं. चांदणी चौकला आल्यावर समजलंच असेल तुम्हाला किती सगळा गुंतागुंत करून ठेवलेले आहे, पण हे सगळं असं आहे. नमस्कार मित्रांनो, आता जस्ट मी पोहोचलो रूमवर, मग फ्रेश वगैरे झालो आता, ठीक आहे. तर आता आपण काय करणार आहेत, मस्त दूध आणलेलं आहे, पहिले एक मस्त कडक चहा बनवूयात, एक चहा घेऊयात आणि त्यानंतर मग काय जेवणाचं वगैरे काय नियोजन आहे ते बघूयात. सुरेख भाऊ काय म्हणतात, काय बनवायचं आहे काय नाही, त्यानुसार आपण जेवणाचं नियोजन करणार आहोत. आंबराळी दूध आपण आणलेलं आहे आज, ठीक आहे, मस्त पैकी. तर आपण आणली होती ही आंबराळी दूध पिशवी, ही मस्त चहा बनवूयात कडक. सुरेख भाईंना पण माझ्या हातचा चहा देतो मी पहिला, जरा कसं लागतोय कसं नाही बघूयात, नाही का. दूध उकळून घेऊयात आणि बघूयात कसा लागतोय चहा. तर असं आपलं दूध आता उकळतंय, आपण बिस्किट पण आणलेले, मस्त चहा बिस्किट खाऊयात. ओ सुयोग भाऊ, मला कंटाळा आलाय आता, तुम्ही बनवा ते जेवण वगैरे, मग मी तयार करू.
नाही नाही नाही, आपल्यापाशी आहे ना, आपण नेहमी काय करत असतो, कुणावर नाइन्साफी नाही झाली पाहिजे. आपण दोन ऑप्शन देतो. तुझ्याकडे दोन ऑप्शन आहे, एक तर तू सोबत चाल माझ्या किंवा तू एकटा जा. चॉईस is yours.
यार तुम्ही असं केलं तर कसं करायचं, मला कंटाळा आलाय.
आपण नाइन्साफी नाही करते भैया.
आज ऑफिसमध्ये खूप जास्त काम होतं, त्यामुळं ना एवढा कंटाळा आलाय ना.
हा, तर म्हणून राहिलो मी का तुला त्रास नाही झाला पाहिजे. नेहमी कोण्याही कामासाठी दोन ऑप्शन ठेवतो मी, एक तर तू एकटा जा किंवा आपण सोबत जाऊ.
ठीक आहे, मग काय करायचंय आता, करायचंय काय आज आपण बनवणार काय?
भाजीपाला आणायचा
आणि काय भाजीपाला आपण काल आणला होता की हो?
काय आणलं होतं आपण काल?
काल वांगे आणले, बटाटे आणले.
हो साहेब, वांगे आपण एक आठवड्याचे आणले होते, काल फक्त बटाटे आणले.
हो काय? म्हणजे आपण दररोज दररोज भाजी आणतोय तर direct.
Exactly, not exactly,
Exactly exactly.
exactly.
Okay, मग आता कसं करायचं?
तुम्ही सांगा.
काय आणायचं? पालक, पालक भजी बनवायचेत का मग?
पालक भाजी बनवू, भजी नाही बनवू.
भजी नाही. <laughs> काय राव, पालक भजी पण करा की राव.
भजीसाठी वेळ नाही आपल्याकडं, वेळ नाही आपल्याकडं. त्यात कसं तुम्ही तुमचे व्हिडिओ काढत राहा, तुम्ही तुमचे ब्लॉग बनवत राहा, आम्ही भाजीपाला निवडतो, आम्ही भाजी बनवतो, तुम्ही जेवणार, तुम्ही व्हिडिओ बनवणार.
बरं ठीक आहे, पालक पण, पालक नको ना, दुसरी आणू ना मग भाजी. आयला अहो राव, आम्ही भाजीपाला बरोबर केलं नाही राव. मी काल तुम्हाला किती करू लागलो राव, आलं नव्हतं कधी.
हो, 5 लसणाचे गाठे दिले होते, त्यातले 4 मी निवडले, एकच तू निवडला.
आवडा पालक म्हणजे अशी ती हटीव भाजी सारखी असते तेच ना?
एक्झॅक्टली.
मस्त आपण हरभऱ्याची वगैरे कधी कधी बनवतो.
अरे भाई वहीच वहीच, एक नंबर.
हा मग बाजरीची भाकरी. ठीक आहे, आपण काय करणार आहेत, मस्त बाजरीची भाकरी आणि बाजरीची भाकरी घेऊन येऊयात आणि मस्त पालकची डाळ पालक बनवूयात.
डाळ पालक,
डाळ पालक, हा नुसता जाळंदूर बघत राहा भाई, बघत राहा डाळ पालक कसा बनवतोय आज.
ढळढळ पाणी.
जाळंधूर संकट. चला चला चला.
चण्याची डाळ नाही आपल्याकडे आहे ना?
तर आपण पाणी भरून घेतोय, पाणी आलेलं आहे. ठीक आहे, प्यायला पाणी वगैरे आपल्याला जेवणाला वगैरे पाणी लागतंय.
काय नागेश, ठीक आहे मग. ते नागेश भाऊ पाणी भरून राहिले बा.
तर बोला. तर विषय झाला असा, आपण भरतोय आता सध्या पाणी आणि आपण आता चाललोय तर भाजी आणायला. तर विषय ऍक्च्युली असा झालाय की आपल्याकडे भाजी होती, ठीक आहे, पालकची भाजी होती आपल्याला, पालकची भाजी आपण आज मस्त बनवणार होतो. पण विषय असा झाला की पालकची भाजी होऊन गेली खराब. ही कशी ठेवली होतो आपण भाई,
पालकची भाजी ऍक्च्युली आपण आणल्यानंतर एक दिवस फ्रीजच्या बाहेर राहिली, नंतर आपण फ्रीजमध्ये ठेवली, त्या भाजीला झाला आठवडा, आणि आठवडा झाल्यामुळे आमची भाजी पूर्ण बेकार झाली. बेकार नाही झाली, सडली ते भाजी.
त्यामुळे मग आता आम्ही चाललो आता मस्त ताजी ताजी भाजी आणायला आणि ती भाजी आणून आपण आता मस्त डाळ पालक बनवणार आहोत.
तर कोणी मला उपाय सांगा रे, केस गळत आहे माझे पूर्ण, असं टक्कल टक्कल पडत आहे मधात. कोणी काही उपाय सांगा बरं कमेंट्स मध्ये, एखादा असा घरगुती रापचिक उपाय एकदम, है ना?
एका तासात केस आले पाहिजे का?
एका तासात केस.
<laughs> एका तासात केस. चला चलो गाईस, हा पाहत राहा vlog, आपण भाजी कशी बनवतो ते पण बघत राहा. चलो ना ना ना. आम्ही आलो आहोत आता भाकरी घ्यायला, म्हणजे ज्याला चपाती खायची त्याला चपाती <clears throat> आणि ज्याला भाकरी खायची त्याला भाकरी.
भाकरीच म्हणतात.
ठीक आहे, इथे चतुर्थी मेस आहे, इकडं चतुर्थी डायनिंग हॉल आहे, इथं अनन्या पण आहे आणि इथे वैष्णवी पण आहे. तर आम्ही काय करतो, वैष्णवी पासून आम्ही घेत असतो भाकरी.
ए भाकर येताना घेऊ, भाकर येताना घेऊ, भाकर येताना घेऊ.
ठीक आहे, वैष्णवीतून भाकरी. अरे मग ऑर्डर देऊन ठेवली असते, त्याला वेळ लागतो परत त्यांना.
अरे भाकर रेडी.
हे आहे भाजी मंडई आईस, इथे आपण आता ही भाजी घेतलेली आहे.
आता व्हिडिओ घेऊन राहिले आमचे, युट्यूबर येऊन राहिले,
ठीक आहे, आपण पालक घेतलेला आहे आता. 20 रुपयाची जुडी आहे पालकाची, पालकाची जुडी आहे 20 रुपयाची.
हा युट्यूबर
तर असं आपण 10ला घेतली होती ना काल?
काल नाही, मागच्या आठवड्यात.
मागच्या आठवड्यात आम्ही 10ला घेतली होती जुडी, आज 20ला दिली त्यांनी, पण ठीक आहे. तर आपण आणली होती पालक, आपण पालक करायचं ठरवलं, ठीक आहे. पालक डाळ पालक करायचं ठरवलं. तर मस्त आता पालक ही धुवून घेतो आपण, ठीक आहे. मस्त वेगळी अशी छान पालक धुवून घेतलेले. हे बघा, आपला मसाला तयार झालेला आहे मस्तपैकी. हा मसाला तयार आहे. हे मसाले आपण आता इथे तयार करून घेतलेले आहेत आणि आपण बनवतोय कोणती भाजी, तर ही डाळ भाजी, पालक डाळ आपण आज बनवत आहोत, ठीक आहे.
डाळ भाजी, पालक डाळ भाजी,
पालक डाळ बनवतोय, डाळ पालक
डाळ पालक
डाळ पालक, पालक डाळ, डाळ.
बनवतोय. त्यासाठी असा मसाला छान बनवून घेतलेला आहे. आणि भाई असं गाणे ऐकत ऐकत हे सगळं विषय करतो, वेब सिरीज पाहत पाहत मस्तपैकी हे बनवत आहेत, ठीक आहे.
वेब सिरीज पाहत.
तर जर ऑर्डर्स, आपल्याला एक कमेंट आलेली की तुम्ही ऑर्डर्स वगैरे घेता का, तर घेतो आम्ही, काहीच प्रॉब्लेम नाहीये तुमचे.
हा, घेतो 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 घेतो. ऑन संडे, संडे.
हा, फक्त तुमचे जे डिलिव्हरी चार्जेस वगैरे जे आहेत ते एक्स्ट्रा लागू शकतात. तर तुमचे चार्जेस वगैरे काय आहे, किती लागतात ते एकदा सांगून द्या.
ते सांगू आम्ही, वेळेवर सांगू, ते वेळेवर सांगू.
हा, तर आपल्याकडे दोन आचार्य आहेत, तर काय प्रॉब्लेम नाही तसा.
हा,
इकडून या थोडंसं.
नाही, आपला चार्ज काही नाही आहे.
हा, हे एक आचार्य आहेत आपल्याकडे, ठीक आहे.
आणि जे सावजी जे तुम्हाला माहिती असेल सावजी, तो मी अस्सल सावजी आहे.
आणि हे पण आहेत सावजी. सावजी आहेत, हा.
तुम्हाला अस्सल सावजी टेस्ट देणार, मटन चिकन what ever, Shravan महिना संपल्यानंतर बस.
सगळं सगळं बरोबर. आणि आता तुम्ही व्हेज साठी ह्यांच्याकडे तुम्ही संपर्क साधू शकता.
एनी सर्व्हिस चार्ज, कोणताही सर्व्हिस चार्ज आपला नाही.
हा, तुम्हाला जर नंबर पाहिजे असेल, तुम्हाला काही कॉन्टॅक्ट पाहिजे असेल तर कमेंट मध्ये सांगा, तुम्हाला सगळं मिळून जाईल.
आपला कोणताही सर्व्हिस चार्ज नाही.
आणि काय सर्व्हिस चार्ज नाही होय?
फक्त नाही नाही नाही, फक्त ऐका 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 ऐका, फक्त नॉनव्हेज असेल बनवायचं त्या दिवशी बोलवा, त्या दिवशी आपण येऊ, आपला सर्व्हिस चार्ज करून घेतो.
अहो, असं कसं सर्व्हिस चार्ज द्या की थोडे. हा. फक्त फक्त खायला प्यायला तिकडेच आम्हाला द्या, एक टाइमचं जेवण द्या फक्त.
नाही, खायला वगैरे नाही जमत आपल्याला.
ऐका, आमची एक सर्व्हिस आणखी आहे.
नाही, खायला खायला द्या, खायला द्या.
तुम्ही घरी नॉनव्हेज आणा, आम्ही बनवायला येऊ, आम्ही खाऊ, तुम्हाला चारू आणि व्यवस्थित जे काही आहे सर्व्हिस देऊ तुम्हाला.
हा, एक टाइमचं जेवण व्यवस्थित होऊ शकतं, म्हणजे सगळं सगळं देऊ मस्तपैकी. तर हे असं आहे सगळे, ज्यांनी पण कमेंटमध्ये लिहिलेलं आहे त्यांनी लक्षात ठेवा ही गोष्ट.
हा, अच्छा, ते नॉनव्हेज, त्या नॉनव्हेजचे चार्जेस तुमच्याकडे राहतील हा, प्लीज.
ओके, नॉनव्हेजचे चार्जेस तुमच्याकडेच राहतील.
हा,
जे एक टाइमचं फक्त बनवायचं, हे सगळं बनवून देतील, सगळं सामान वगैरे सगळं तुम्ही आणून द्यायचं, हे सगळं असं आहे. हो, काय म्हणणं आहे तुमचं?
लाल पाणी तुमच्याकडे राहील.
लाल पाणी कसलं?
समजलं
अरे लाल पाणी पण असतं का? मला तर पांढरं पाणी आणि पिवळं पाणी माहिती आहे बाबा.
समजले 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 समजले.
पांढरा रस्ता, पिवळा रस्ता आहे, लाल रस्ता काय विषय आहे मला सांगा कमेंट मध्ये, मला तर काय माहित नाहीये. ओ भाई, लाल रस्ता काय माहिती तुम्हाला? लाल पाणी काय?
एक मिनिट. लाल पाणी.
लाल पाणी काय विषय?
काय म्हटलं?
लाल पाणी काय विषय?
नाही बाबा, मी नाही ऐकलं, खरंच नाही ऐकलं,
लाल पाणी काय विषय माहित नाही, पण कमेंट मध्ये सांगा आम्हाला लाल पाणी काय, आम्हाला पण काय कळलेलं नाहीये.
नाही ऐकलं भाई.
तर मस्तपैकी असा छान असा मसाला तयार झालेला आहे गाईज. आणि भाजी एक नंबर झालेली आहे मित्रांनो, तुम्ही बघा फक्त काय झालंय विषय ते. काय म्हणणं आहे तुमचं, कसं झाली?
हे अशी डाळभाजी माहिती आहे का आमच्याकडं हे असतं ना महाप्रसाद, भंडारा, भंडारा, राईट, भंडारा.
हा हा भंडारा. हा एक नंबर, एक नंबर भाय.
तर भंडारामध्ये स्पेशल जे डाळभाजी बनवते ना, मी ती बनवायचा प्रयत्न केला आज, खरंच सांगतो.
हा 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 नाही नाही, एक नंबर झाले. तुम्ही बघू शकता मित्रांनो, म्हणजे ती बघूनच असं भारी वाटतंय ना. ते जे जेव्हा आपण भाकरीवर टाकून असं भाकर कुस्करून असे मस्त कुस्करून त्याच्यावर जेव्हा टाकू ना ही भाजी, एक नंबर मजा येणार आहे. तुम्हाला ते दाखवतो आम्ही. तुम्हाला आणखी एक गोष्ट शेअर करायची होती की आज मी सकाळी टिफिन घेऊन गेलो होतो ऑफिसला, तर भाईंनी टिफिन बनवून दिलेला होता. अशी अप्रतिम भाजी झालेली होती चवळीची, ठीक आहे. तर म्हणजे कलिगनी पण माझ्या खाल्ली, तर खूप आवडली सर्वांना, सर्वांनाच आवडली. म्हणजे बघा मित्रांनो, अशी मस्त भाजी सगळी झालेली आहे आपले. इकडे काकडी कांदा घेतलेला आहे, ही भाकरी आहे, तिथे भाकरी मस्तपैकी तर छान भाकरी आपण आणलेल्या आहेत, ठीक आहे. भाकरी आहे 18 रुपयाला एक भाकरी आहे आपल्याकडे, ठीक आहे. असा विषय आहे. पाणी आणलंय आणि हे मस्तपैकी तुमच्यासाठी एक पांढरं ताट तुमचं राहिले, तुमचं वाला कोणतं आहे ते फक्त, बाकी झालंय सगळं.
हा, मीठ
मीठ तुम्हाला लागत असेल तर आणा, मी तर काय मीठ खात नाही जास्त. एवढी मोठी भाकर आहे, एक भाकर असं आणलेलं आहे एक. ए चला ना लवकर गाईज.
शास्त्राच्या नियमानुसार जेवण हे आसनावर बसूनच केलं पाहिजे, पूजा ही आसनावर बसूनच केलं पाहिजे.
हा का? Any reason behind it?
हा, त्याच्या मागे रिझन मला कन्फर्म नाही माहीत, पण मी कुठेतरी ऐकलं होतं की जमीन जी असते ना, जमीन ती आपली शक्ती म्हणजे असं म्हणू शकतो निगेटिव्हिटी किंवा मग काही जे काही असेल ते ग्रहण करते वगैरे असं काहीतरी आहे.
खेचून घेते असं निगेटिव्ह जमिनीला टच झाल्यामुळे होतं असं.
त्यामुळे स्पेशली जेवण करताना, पूजा करताना आसन हे घेतलं पाहिजे आणि आसन हे नेहमी एवढं असलं पाहिजे की आपलं शरीर त्या आसनाच्या बाहेर नाही गेलं पाहिजे असं.
काहीतरी घेऊन बसतो आपण, नाही गेलं पाहिजे.
बोल दे.
खरं आहे ना?
काय बॉक्सच घातलाय.
तर मित्रांनो अशी भाकरी घेतली आहे मस्त, ठीक आहे. एक भाकरी घेतलेली आपण आणि ती अशी मस्त आपल्याला बाजरी, बाजरी, ही बाजरीची भाकरी आहे हो.
अच्छा, भाकरी कोणती ही आहे? ज्वारी आहे का बाजरी आहे? बाजरी आहे. Okay okay.
बाजरी भाकरी जरा थोडीशी अशी दिसते बघा.
हा, एकदम मस्त.
येऊन नका देऊ.
आज हे आणली कुठं आज?
ही बाजरीची भाकरी आणली आपण अनन्यामधून.
अनन्या म्हणून.
येस, अनन्यामधून आपण ही भाकरी आणलेली आहे.
लय भारी, लय भारी.
असं मस्त काला चुरून घेतलेला आहे, ठीक आहे. असं मस्त काला चुरून घेतलेला आहे. आता ही भाजी मस्त आपण इथे सांडेल बरं का.
अच्छा, सांगायची गोष्ट म्हणजे असं, अनन्या.
सांगा एकच मिनिट, एकच मिनिट. हे बघा असे मस्त झालेली आहे. आणि हे मस्त असं वरून आपण भाजी, हा एक नंबर.
आमच्या इथं हे म्हणते त्याला, काय म्हणते, रई, रई.
काय झालं रे मग?
तुम्ही काय म्हणता त्याला जे नाही नाही नाही, वरण घोटतो त्यांना तुम्ही काय म्हणता?
बाजरी, बाजरी.
घोटणी. तुम्ही घोटणी म्हणता, तुम्ही काय म्हणता?
हा हा, कोणती?
घुटणी.
आम्ही सर्व असे
नागेश भाऊ घुटणी म्हणतात, तुम्ही काय म्हणता?
राई राई रई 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 शब्द म्हणा, रई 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 रई.
रई रई रे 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 रे. ओके, तुम्ही काय म्हणता नागेश भाऊ?
ते काही कमी नाही ना, आपण पहिले
ते
तुम्ही काय म्हणता ते सांगा
खाऊन घेऊ.
अरे ते
आधी.
पण वरण करतो म्हणजे ते ना,
वरण
वरणला जे
हा, त्याला
बनवल्यानंतर,
बनवतात
ना
हा,
त्याला,
काहीतरी म्हणतात, म्हणजे ते आपण ताक वगैरे घुसळतो.
वरण बनवल्यानंतर ज्यांना आपण त्याला मिक्स करतो,
हा ते
हा,
डाळ हे करतो.
घुसळतो त्याला, तर त्या त्या इन्स्ट्रुमेंटला तुम्ही काय बोलतात?
त्याला अरे मला लक्षात नाही आता.
अरे बाबा, हा
उसळणे म्हणतात काहीतरी, उसळणे काहीतरी म्हणतात बाबा मला.
रे
हे बघ, हे बघ, हे.
काय गोष्ट, खरंच.
वा, एक नंबर आले, एक नंबर.
बस बस,
तुम्ही विचारच नाही करू शकत, विचारच नाही करू शकत, एवढं भारी लागतं.
0 मिनिटात मी तुमच्यावर.
बरं दादा, मी काय म्हणतो, ताट रिकामा आहे, मी घेऊ का?
एक मिनिट. तर हे सगळं आपलं असं आहे, विषय असा आहे सगळा. तुम्ही तुमच्या इथं बसून खा, आम्ही इथं बसून खातो, पण चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ बघून, ठीक आहे. असेच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहेत आपण. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
पालक डाळ भाजी आणि भाकरी लय भारी. बस बस, एक नंबर.
थोडंसं मोठं आहे.
बरं मित्रांनो, भाजी मी बनवली बरं का, काय हरकत नाही.
एक नंबर.
मी पण आता तुमचा निरोप घेतो आणि ताट माझं बघा, माझं ताट तसंच पडलेलं आहे.
जेवणाचा आनंद घेतो. तर मित्रांनो आत्ता आहे ना, म्हणजे आपण भाजी घेतलेली आहे, भाकरी घेतलेली आहे, त्यामध्ये डाळ तर आहेच आहे, हे पालक आहे, डाळ आहे, पण त्यामध्ये जे शेंगदाणे टाकलेत ना, त्या शेंगदाण्यांची जी मजा येते ना खाताना मध्ये मध्ये, अप्रतिम अप्रतिम, म्हणजे सुख आहे सुख, म्हणजे प्रेम कशाला म्हणतात ना ते हे काय सांगू तुम्हाला, म्हणजे जस्ट जस्ट ऑसम.
मस्त.
त्यासोबत कांदा.
अरे एवढा मोठा कांदा फोड.